पंढरपूरला गेल्यानंतर जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपल्याला मुक्तता मिळते कारण त्या ठिकाणी अखंड ज्या विश्वाचं मालक म्हटलं जातं ते देवादेव विष्णूदेव आणि माता लक्ष्मी त्या ठिकाणी तर बांधवांनो देवादेव विष्णू देव, देव, देव म्हणजेच भगवान श्रीकृष्ण तर भगवान श्रीकृष्णांना विठ्ठलला का म्हणतात पांडुरंग का म्हणतात की भगवान श्रीकृष्ण आपल्या पत्नीच्या शोधात रुक्मिणी मातेच्या शोधात पंढरपूरला आले भक्त पुंडलिकालाही भेटायला आले ही दोन्ही कामं होती परंतु बांधवांनो द्वारकेवरून रुक्मिणी माता पंढरपूरलाच का आली या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक तीर्थ आहेत परंतु रुक्मिणी माता पंढरपूरलाच का आली रुसून त्याची एक रहस्यमय असा प्रसंग आपण या व्हिडिओ मधून पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ हा नक्की पहा मी हनुमंत पवार वारकरी तुम्ही पाहताय मराठी चॅनल तर बांधवांना द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्ण आणि सोळा हजार एकशे आठ पत्नी भगवंत त्या ठिकाणी राहत होते आणि भगवान श्रीकृष्णांची पटराणी रुक्मिणी देवी आणि रुक्मिणी देवी महालामध्ये असताना मातेने भगवान श्रीकृष्णांचं परीक्षण केलं की भगवंत वृंदावन ते मथुरा आणि मथुरा ते द्वारकेमध्ये आले आणि जेव्हा जेव्हा भगवंताला वेळ भेटला तेव्हा तेव्हा भगवंत राधा राणीचे नाव घेत होते ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण फक्त राधा राणीचं नाव घ्यायची नेमकी राधाराणी तरी कोण आहे असा प्रश्न रुक्मिणी मातेला वाटत होता आणि असंच एकदा प्रसंग घडला की भगवान श्रीकृष्ण शयनग्रहामध्ये होते एकटे असताना ते राधाराणीचं नाव घेत होते आणि त्याच ठिकाणी राधाराणी प्रकट झाली आणि दोघेही त्या ठिकाणी गप्पा मारत होते विचारांची देवाणघेवाण करत होते त्याच वेळीस रुक्मिणी माता त्या ठिकाणी आली मी पाहिलं की आपले पती कुणा एका सुंदर स्त्रीबरोबर बसलेल्या आहेत आणि त्यावेळी खूप राग आला रुक्मिणी मातेला कारण रुक्मिणी माता पतीवरता होती कुठल्याही स्त्रीला सामान्य स्त्रीला सुद्धा आपला पती जर दुसऱ्या स्त्रीबरोबर दिसला तर राग येणार ना तसंच घडलं त्या ठिकाणी रुक्मिणी मातेला फार राग आला अतिशय राग आला क्षणाचाही विलंब न करता रुक्मिणी माता त्या ठिकाणी रुसून निघाली बघा तर बांधवांनो रुक्मिणी माता ही विदर्भातील भीष्म राजाची कन्या आणि त्याच मूळ बांधवांनो रुक्मिणी माता द्वारकेहून विदर्भाच्या दिशेनं निघाले रुसून आणि रुसून आल्यानंतर पंढरपूरचं नाव पहिलं आपलं दिंडीरवन होतं जुनं त्या दिंडीरवनामध्ये माता त्या ठिकाणी आली रुक्मिणी माता आणि त्या ठिकाणी तपचार्या माता करू लागली भगवंताला हे सगळं कळालंच कारण ही लिला होती सगळी भगवंताचीच लिला आणि या द्वारकेमधून भगवंताला सुद्धा फक्त पुंडलिकाची भेट जायची होती की कोण आहे असा भक्त की आपल्या आई वडिलांची एवढी सेवा करतोय हा भगवंताला सुद्धा प्रश्न पडला होता अनेक प्रश्नांचं उत्तर त्या ठिकाणी भगवंताला द्यायचं होतं वचनाला जागायचं होतं सगळी वचनं भगवंताला पुरी करायची होती म्हणून ही सगळी भगवंताचीच लीला या द्वारकेवरून भगवान श्रीकृष्ण निघाले अह निघाले म्हणजे काय आपल्या गायी गुरासकट निघाले आपले मित्र सोंगडी सुद्धा होते त्यांच्या बरोबर काठी हातात आणि अखंड सृष्टीचा मालक या द्वारकेवरून निघाले ते दिंडी आले रुक्मिणी मातेची त्या ठिकाणी भेट झाली विनवणी केली मातेला रुसवा काढला आणि त्या ठिकाणाहून भगवंत ज्या ठिकाणी भक्त पुंडलिक राहत होते म्हणजे एक झोपडी होती त्या ठिकाणी भक्त पुंडलिक राहत होते आणि आपल्या भक्ताला भेटण्यासाठी गेले तर बांधवांना विचार करा की भक्त पुंडलिकाने एवढी अफाट भक्ती केली आपल्या आई वडिलांची अखंड सृष्टीच्या मालकाला या द्वारकेवरून भेटायला लागलं पंढरपूरला स्वतः भगवंत भक्त पुंडलिकाच्या झोपडीच्या बाहेर उभे राहिले भक्त पुंडलिक आपल्या आई हातपाय दाबत होता त्या झोपडीमध्ये भगवंत गेले आणि भक्त पुंडलिकाला आवाज दिला अरे पुंडलिका मी आलोय त्या ठिकाणी भगवंत आल्याबरोबर हजारो सूर्याचा प्रकाश तेज त्या झोपडीमध्ये पडला आणि लक्कड प्रकाश पडल्यामुळं भक्त पुंडलिकाचं लक्ष गेलं तर स्वतः भगवंत आले अरे भक्त पुंडलिका मी आलोय भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी म्हणतात त्यावेळी भक्त पुंडलिकाने सांगितलं देवा मी माझ्या आईवडिलांचे पाय दाबतोय सेवा करतोय थोडं थांबा तुम्ही आणि ती पटकन जवळ पडलेली जी विट आहे भगवंताच्या दिशेनं देवाला उभे राहण्यासाठी देव उभे राहिले बराचसा वेळ निघून गेला परंतु भक्त पुंडलिक काहीच बोलत नाही तो तर आईवडिलांची सेवा करतोय त्यावेळी बांधवांनो भगवंताला सुद्धा कंटाळा आला म्हणून भगवंतानं आपल्या कमरेवरती हात ठेवले आणि आपल्या आईवडिलांची सेवा झाल्यानंतर भक्त पुंडलिक भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाला आणि त्यावेळेला भगवंताने सांगितलं भक्त पुंडलिक तुला काय मागायचे ती माग भक्त पुंडलिकाने सांगितलं देवा मला धनसंपत्ती कुठे काही नको परंतु या विटेवरती युगे न युगे तुम्ही उभं राहा सगळ्या लोकांना तुम्ही दर्शन द्या आणि जो मनापासून दर्शन करील त्याची जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्तता करा म्हणून बांधवांना आजही भगवंत युगे न युगे कित्येक वर्ष गेली स्वतः भगवंत या विटेवरती कंबरेवर हाट ठेवून उभे आहेत बघा हे रहस्य बांधवांना विठ्ठल का म्हटलं जातं ते विटेवरती उभे आहेत आणि पांडुरंग का म्हटलं जातं तर भगवान श्रीकृष्ण म्हणजेच श्री हरी आपले द्वारकेवरून ज्या वेळेला निघाले त्यावेळेला गायीगुरं घेऊन निघाले होते आणि पंढरपूरच्या जवळ आल्यानंतर बांधवांनो त्या, गुरा गुर त्या गुरांच्या खुरातून जो धुरळा उडला होता थी थी त्या धुरळा तो भगवंताच्या अंगावरती ओढला होता म्हणून त्यांना पांडुरंग म्हटलं जातं पांढरा धुरळ असतो का नाही जनावर बघा जोरात झुंड जर पळाला जनावरांचं तर बघा धूळ सुगळी ओढते आणि ती धूळ भगवंताच्या अंगावरती पडली होती म्हणून त्यांना पांडुरंग म्हटलं जातं आजही बांधवांनो पुरावा म्हणून त्या ठिकाणी भगवंताच्या पावलाच्या खुना आहेत त्याला आपण विष्णूपद म्हणतो ज्यावेळेला पंढरपूरला गेला तर अवश्य त्या ठिकाणी दर्शन घ्या आजही त्या ठिकाणी दिंडीर वनामध्ये बांधवांडो रुक्मिणी मातेचं मंदिर आहे लखाबाई मंदिर म्हणजे सगळ्या खुना जाग्यावरती आहेत त्यामुळे बांधवांनो भक्तीचा मार्ग हा अतिशय चांगला आहे नक्की स्वीकारा देव काहीही मागत नाही तो भक्तीचा भुकेला आहे बघा बांधवांनो हे पांडुरंगाचं रहस्य आहे सगळं विठ्ठल नाव पांडुरंग आणि प्रत्येक माणसाच्या मनामध्ये प्रश्न होतो की रुक्मिणी माता पंढरपूरलाच का आली याचं उत्तर सुद्धा आपल्या व्हिडिओमधून मिळालं सुंदर अशी माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवनवीन व्हिडिओ नवनवीन माहिती आपल्यापर्यंत खरी पोहोचे ना आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या ज्या गावातून व्हिडिओ पाहताय अशा पुण्यभूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा जय हिंद जय भारत